News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आज आपण सर्व हे बहुसंख्येने या कारखान्याच्या विरोधात आपण सगळे शेतकरी उभे आहोत. नक्की यामागचं कारण काय? कारण का तर आज कारखाना होतोय, एका दुसरीकडे पाहायला गेलं तर बेरोजगारांना रोजगार पण भेटणार आहे आणि दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर आपली शेती ही नापीक पण होऊ शकते किंवा अनेक प्रश्न भेटू शकतात. नक्की आपण बसले कायसाठी बसले तिथे रस्त्यावर?
प्रथमतः सांगतो, भारत हा कृषी प्रधान देश आहे. या कृषी प्रधान देशामध्ये दारूचे कारखाने होणे म्हणजे जरा दुर्मिळ वाटतं आणि ते बी इथं छोट्या छोट्या वस्तीमध्ये हा कारखाना म्हणजे मला सांगा, त्यांचं गाव तिकडे शिरवली आणि त्यांचं गाव सोडून आमच्या इथं चाललेत. त्यांना त्यांच्या गावात उभं होत नाही का कारखाना? इथं आमच्या आमच्या पोटावरती पाहिजे कशासाठी येतात ते? इथं आम्ही शेजारी एक टेलिस्कोप आहे जी एम आर टीचं, आणि त्याचप्रमाणे इथं आम्ही त्यांच्या क्षेत्रापासून फार तर फार शे पाचशे फुटावरती असू आम्ही. मग आमची घरं इथून उद्ध्वस्त करायची का भविष्यात? आम्हाला काय ते तुम्ही म्हटले बाबा त्या नोकऱ्या वगैरे, आम्हाला त्या नोकऱ्यांची गरज नाही ना. मग शासनाने इथून मग आश्वासनं दिली, एवढ्या नोकऱ्या देऊ तेवढ्या नोकऱ्या देऊ, कोणाला नोकऱ्या भेटल्यात आजपर्यंत? हे आश्वासनं नको आहेत आता. मग सगळे खासदार झाले, आमदार झाले, सगळे आश्वासनं देतात, पण कोणाची पूर्तता होत नाही. त्यामुळं आम्हाला हा कारखाना इथं कुठच्याही भावात नाही पाहिजे.
आतापर्यंत तुम्ही हे रस्त्यावरती आंदोलन करा, आज पहिला दिवस.
हो, पहिला दिवस आहे, पहिला दिवस.
नक्की तुम्ही राजकीय याच्या मागे काही हस्तक्षेप आहे का?
नाही नाही, राजकीय स्वरूपाला अजिबात नाही कोणाचंच. सर्वसामान्य शेतकरी सर्व, इथं राजकीय एकही माणूस नाहीये.
तुम्ही राजकीय व्यक्तींना भेटून काही त्यातून चर्चा विमर्श असा काढण्याचा प्रयत्न केला किंवा काय?
नाही, लेटर वगैरे त्यांना पोच केलेली आहे आम्ही, पत्र व्यवहार केलेला आहे त्यांना. बाकी तेच
तुमचा निर्णय काय असेल? आज तहसीलदार येत आहेत, आज सर्व शासकीय मंडळ येतात, तुमचा निर्णय काय असेल आज?
हा, कारखाना होणेच नाही काही भावात, विरोध हा शंभर टक्के राहणार.
जर त्यांनी अरेरावी केली किंवा जर इतर काही फोर्स वापरून जर करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा पवित्रा काय असेल?
सर्वजण आत्महत्या करणार तिथं. जेवढे ह्या परिसरात जेवढे आहेत, मला वाटतं साधारणतः दोन तीन हजार पब्लिक असेल, हे सर्वजण आहे ना अजिबात दम काढणार नाही. कारखाना उभा जर राहिला तर, शासनाने जर आमचं ऐकलं नाही तर.
आम्हाला या ठिकाणी हा कारखाना दारूचा असून हे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम करणारा कारखाना या ठिकाणी नकोय. आणि शेती व्यवसाय हा आमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे, हा उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे, या कारखान्यामुळे होणार आहे. तेव्हा हा कारखाना आम्ही कुठल्याही परिस्थितीत होऊन देणार नाही, त्यासाठी आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जर झाला तर इथलं सर्व जे रहिवासी आहेत ते या कारखान्या झाल्यानंतर काय करतील आणि काय नाही आत्मदहनाचा प्रयत्न करतील. जेव्हा कारखाना होईल तिथून पुढे, आता तर होऊन देणार नाही आणि झाल्यानंतर ते जे कारखाना करतील त्यांच्या विरोधात जाऊन आत्मदहन हे केल्याशिवाय राहणार नाही. त्या
स्कोप जवळच आहे. या ठिकाणी द्राक्षे, डाळिंबाच्या बागा आहे, सर्वसामान्य शेतकरी त्याची उपजीविका भागवतो आणि तरी या ठिकाणी कारखाना येऊन ते प्रदूषण किंवा बाकीचे काय काय असतील गोष्टी या सगळ्या घडणार आहे. येणारा जाणारा जो रस्ता आहे हा त्या कारखान्याच्या लायक पण नाही. हा रस्ता शेतकीयाचा आहे का त्याच्यावरून गाड्या जाऊ शकत नाही बा कारखान्याच्या एवढ्या मोठ्याल्या. पण पहिली गोष्ट आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नकोय, कारण आज ह्या ठिकाणी सगळे शेतकरी राहतात, सगळे गरीब शेतकरी. दुसरा दुसरा प्रश्न असा आहे का राजुरीमध्येच नगर पुन्हा आहे, नगर मग कल्याण हायवे जातो, एक चाकण ते शिर्डी एक समृद्धी हायवे जाणार आहे, दुसरा एक कल्याण ते नागपूर लातूर तो एक समृद्धी हायवे होणार आहे. म्हणजे दुसरं एक दोन कॅनल राजुरीतून गेलेले. पहिल्यांदा शेतीची पूर्ण चिरफाड झालेली आहे या ठिकाणी. आणि राहिलेल्या शेतीत जर तुम्ही आणून एखादा कारखाना बसत असाल तिथला जो परिसर स्वच्छ आहे किंवा राहण्याजोगी जागा योग्य आहे त्या ठिकाणी जर तुम्ही अजून जर सांडपाणी अमुक तमुक बाकीच्या गोष्टी जर तुम्ही करणार असाल तर हे आम्हाला कधी मान कदापि मान्य होणार नाही. यासाठी आम्ही प्रखर विरोध करू. कुठल्याही तयारीला आमची जायची तयारी आहे.
असेल म्हणणं असेल ते तुम्ही मानणार आणि ते ऐकणार, ही साधी पद्धती आहे आज.
विषय ऐका साहेब, विषय इथला असा विषय आहे का स्थानिक जे ज्या लोकांना साखर कारखाना झाल्याने जो काही त्रास होणार आहे, बाधित होणार आहे इथला जो वर्ग जो आहे त्यामध्ये राजुरी गाव असेल किंवा इथलं उंचखडक असेल, गुंजळवाडी असेल, बेला असेल, याच्या व्यतिरिक्त जे मंडळी या ठिकाणी आलेले आहे का ज्या मंडळींना जे म्हणणं मांडायचंय त्यांचं मांड जरूर ऐकलं पाहिजे.
सपोर्टिव्हला त्यांनी ना
नाही जे इथं हस्तक्षेप करण्यासाठी जे मंडळी आहे त्यांना तुम्ही रोखायचं तुमचं काम आहे.
आमचं म्हणणं काय, माणकुटी इकडचे लोक आले ते कशासाठी आले?
तुम्ही पहिल्यांदा त्यांना बाजूला करा. तुम्ही ऐका ऐका, तुम्ही पहिल्यांदा ही जी स्थानिक लोक जे आहेत त्या पाच लोक पाच गावातील लोक सोडून
शिंदेवाडीचे लोक कशासाठी इथं आले?
तुमच्या गावातल्या तुमच्या गावातल्या लोकांच्या म्हणण्यालाच प्राधान्य राहील.
बाकीची लोक बाहेर काढा तुम्ही.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. शासकीय गाडी आहे ना?
नाही नाही, चला चला पुढे चला.
आळकुटी वगैरे इकडनं बरेच लोक आलेले.
दहा किलोमीटरची लोक.
त्या रेंजमधले.
अहो, दहा किलोमीटरची कशाला पाहिजे? कोणच्या का नियम येतो? जी गावं दिले तर आपली तेवढीच पाहिजे.
राजुरी, खडक, बेला, अंगणवाडी,
कोण असेल त्यांनी लगेच बाहेर निघा बरं.
पाच गावं फक्त. बाकीचे कोणी आले असेल त्यांनी बाहेर निघायचं. बसून नाही.
बसून नाही.